जनता पार्टीचा. दिवसापूर्वी आपली एक बैठक रत्नागिरीमध्ये झाली होती. या बैठकीमध्ये आपले आणि त्याचबरोबर राणे साहेब यांचे इथे आगमन झाले. मी जिल्हाध्यक्ष राजेश व्यास.
रत्नागिरीत आला, आढावा घेताय, भविष्यातल्या निवडणुका या स्वबळावरती लढवण्याच्या विचारात आहात का?
शेवटचा प्रश्न पहिला का विचारताय? हे पाच वर्षानंतर विचारायला पाहिजे, स्वबळावर लढा म्हणून.
नाही, जिल्हा परिषद.
हे बघा, आज सांगतो, भविष्यात निवडणुका आम्ही स्वबळावर लढवी. कोणती हे सांगत नाही, राज्यातली का दिल्लीची. आज आमचा आमचा पक्ष देशात सर्वात मोठा पक्ष आहे, राज्यात मोठा आहे, त्यामुळे तेवढी मोठी संख्या आमची आणि जागतिक पातळीवर पण मोठा पक्ष आहे. तर त्या आमचा इतका मोठा पक्ष आम्ही बनवावा या माध्यमातून आम्ही ही नोंदणी करतोय. मोठ्या प्रमाणात नोंदणी करावी, कुठल्याही पक्षापेक्षा दाम दुपटीने करावी आणि आम्ही भारदस्त नोंदणीने आहोत ते दाखवून द्यायचा प्रयत्न आहे.
कोकणाला मत्स्य आणि बंदर खातं मिळाले, कोकणाला मत्स्य आणि बंदर खातं मिळाले, त्या दृष्टीने कोकणाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे. काय नेमकी आपली नेमकी भूमिका असेल मत्स्य आणि बंदर खात्यासंदर्भात?
तुमचा काहीतरी समज आहे ना या खात्यांच्या बद्दल, मी सांगतो चुकीचं किंवा अज्ञान आहे. कॅबिनेट मंत्र्याला जरी एक खातं असलं, दोन खाती असली तर तो कॅबिनेट राज्याच्या सगळ्या खात्याशी संबंधित असतो. तो कुठल्याही विभागावर बोलू शकतो, कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्याला सांगू शकतो हे काम करा. तर ठीक आहे, बंदर आहे, फिशरीज आहे आणि बाकीचे खाते काय आम्ही लॉक लॉक लावले नाही आहे, आमच्यासाठी ओपन आहे आणि नितेश तसा सक्षम आहे.
वाल्मिकी करार संदर्भात जे राज्यामध्ये आता वादळ उठलंय त्या संदर्भात गोपीनाथ मुंडेंच्या आपल्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत, काय आपली भूमिका त्या विषयावर असेल?
No comments.
साहेब, रत्नागिरीमध्ये एका ग्रामपंचायतीने बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला दिलेला आहे.
काय दिलंय?
बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला दिल्याची घटना घडली आहे. आपण काय माहिती?
त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी. अधिकची माहिती माझ्याजवळ नाही, पण कारवाई व्हावी.
सर, राजन साळवी भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेले काही दिवस आहेत. अ, राजन साळवी माजी आमदार भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेले काही दिवस सुरू आहेत.
मला स्वप्न पडत नाही ना, असं काय स्वप्न मला पडलं नाही. येण्याच्या मार्गावर आहेत, येत आहेत आणि मार्गात असतील ना तर पक्ष विचार करेल ना. का नारायण राणे झटकेवाड इथे निर्णय नाही घेणार, पक्ष विचार करेल. मग ते आमच्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी द्यावी, लोकांपर्यंत पोचवावं, यासाठी हे सगळं माईक आणि हे माध्यम आहे ना.
नको ते प्रश्न काय, रत्नागिरीच्या विकासावर विचारा.
राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प, राष्ट्रीय महामार्गाचं काही काम चाललंय, हरवले काटे काटे पॉकेट, आणि जवळजवळ सात हजार कोटीच्या कामाचा ज्या भागामध्ये कार्यकारी अभियंत्याकडे जी जबाबदारी आहे तिथे दादा कार्यकारी अभियंता पूर्ण वेळ गेले सहा महिने नाही आहे, त्यामुळे कामावर परिणाम होतो.
नाहीये, ठीक आहे.
होय,
साहेब, मीरा नागपूर.
नो, मी ऐकून घ्यावा, याचं उत्तर होतंय, नोंद घेईन. त्वरित मी आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगेन की त्वरित अधिकारी पाठवा आणि मी टार्गेट दिलंय त्यांना, त्या टार्गेटच्या आत हा हायवे पूर्ण व्हा.
साहेब
माझी पण जबाबदारी पूर्ण करून घ्यायची.
साहेब अ, संघाने ज्या पद्धतीने विधानसभा संघानं आर एस एसने ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये प्रचार केला त्याचं कौतुक थेट शरद पवारांनी सुद्धा केलेलं पाहायला मिळतंय. त्याचं कौतुक थेट शरद पवारांनी सुद्धा केलेलं पाहायला मिळतंय. काय सांगाल असं, कसं राजकीय गणित बघताय तुमच्या नजरेतून?
कोणाकडून?
संघाने संघाने चालू
संतांना एक बोलू दे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं विधानसभेमध्ये जो प्रचार केला त्याचं कौतुक थेट शरद पवार शरद पवारांनी अ, कौतुक संघाचं केलंय.
कोणाचं केलं?
कसं बघता हे राजकीय समीकरण?
चांगल्याला चांगलं म्हणणं माणुसकीचा धर्म आहे आणि तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अवलंबला. चुकीचं काय? आज तुम्ही कुठल्या पक्षात आहे, जातीत आहे मला माहित नाही, पण एखादं चांगलं काम झालं मी येऊन कौतुक करणार ना, त्याला पक्ष कशाला पाहिजे? त्यामुळे शरद पवारांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं यांनी जर केलं सर, वावगं काही नाही त्याच्यात, काही वावगं नाही. पाण्याचा दृष्टिकोन पाहिजे, डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला, बरोबर ना?
साहेब उ- साहेब अ, उद्धव ठाकरे सेनेमधला एक एक उद्धव ठाकरे सेनेमधला एक एक अ, माणूस जो आहे तो अ, यायला लागला.
दादा,
राजन साळवी सुद्धा भाजपमध्ये येण्याच्या तयारीमध्ये आहेत. काय सांगाल या सगळ्या अ,
याला असं म्हणतात हिंदू धर्माच्या एक याच्याप्रमाणे की भाजपचे चांगले दिवस आहेत, प्रवाह त्या दिशेने वाहत चाललाय, स्वागत करा तुम्ही. येतात का भाजपामध्ये? भाजपची सत्ता केंद्रात, राज्यात चांगलं काम होतंय लोकहिताच्या दृष्टीने, विकास दिसतोय लोकांना. ज्या काही योजना ज्या दहा वर्षात मोदी साहेबांनी राबवल्या, सगळ्या लोककल्याणाच्या योजना आहेत, जनहिताच्या योजना आहेत. आणि त्यामुळे आज लोकांना वाटतं इथे राहण्यापेक्षा भाजप चांगला पक्ष आहे, सेफ पक्ष आहे, कोणाला भीती नाही, बरोबर ना?
कोकणामध्ये आपल्या दादा कोकणामध्ये आपल्या नेतृत्वाखाली एकेकाळी शिवसेनेचा उबाठाचा बालेकिल्ला होता शिवसेनेचा, आणि अचानकपणे मोठ्या प्रमाणात ढासळतोय. काय कशा दृष्टीने ते बघताय?
आता ढासळणार नाही, आमचं नूतनीकरण चाललंय, पक्का परत बांधायचा. त्यामुळे आता
नाही नाही उबाठा शिवसेना, उबाठा शिवसेना एकेकाळी आपण शिवसेना उभावल्या.
हो मग आता ढासळते म्हणे, आता ढासळते तिचे चिरेच राहिले नाही ना, ना दगड राहिले, ते भाजपा दिशेने वाहत गेले, पूर आला तेव्हा चिपळूणला.
साहेब साहेब बी एम सी उद्धव ठाकरे सेना सुद्धा रणनीती करते आहे, कसं बघताय एकंदरीत महापालिकेचं गणित या सगळ्या गोष्टीमधून?
भाजप स्वबळावर लढवेल एवढी ताकद भाजपची मुंबईत आहे. त्यामुळे उद्धवजी काय बोलतात बाकी काय त्यांना सो त्यांना टेकूची गरज आहे. हे बाकीचे पक्ष ना यांना सपोर्टची गरज आहे. त्यांना कोणाशी युती केल्याशिवाय ते लढू शकत नाही. आमचं तसं नाही, तरी पण आम्ही काही लोकांना सोबत घेतो मित्रत्वाच्या दृष्टीने. हा हा मनाचा मोठेपणा आहे आमचा, त्याचं कौतुक कोणच करत नाही.
त्यापैकी साहेब एक मनसे असेल, त्यापैकी एक मनसे असू शकतो.
मला माहित
दक्षिण रत्नागिरी
असं मी हे होणार नाही.
दक्षिण रत्नागिरीमध्ये आपल्या खासदारकीच्या कार्यक्षेत्रात दक्षिण रत्नागिरी येते, लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण हे तीन विधानसभा.
सर, एकनाथ शिंदेमुळे
काय पुढच्या भविष्याने विकासाच्या दृष्टीने काय वाटचाल असेल?
पहिलं माझं लक्ष असं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा, दुसरी रोजगार आणि तिसरं पर कॅपिटा इन्कम वाढण्याचे माध्यम हे लोकांपर्यंत पोचवायचं माझा प्रयत्न असतो.
रोजगाराच्या दृष्टीने काय डोळ्यासमोर रत्नागिरी?
बरेच इंडस्ट्रीसाठी आहे. मी परवा उदय सामंत आम्ही बसलो होतो, कोणत्या प्रकारची इंडस्ट्री ती आणायची आणि दोन तीन भाग करतोय आम्ही रत्नागिरीचे, कोणत्या भागात कोणती इंडस्ट्री चालेल, साधन सामुग्री कुठे उपलब्ध आहे तिथे ती इंडस्ट्री न्यानी न्यावी असे प्रयत्न आहे.
साहेब तुम्ही म्हणतात तसं मगाशी म्हटल्याप्रमाणे शरद पवारांनी जसं संघाचं कौतुक केलं त्या पद्धतीनं शरद पवारांनी महायुतीमध्ये यावं का असं तुम्हाला वाटतं का तुम्हाला? तर अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगलेली पाहायला मिळते.
मी भाष्य करत नाही. पक्षाचे वरिष्ठ पक्ष चालवून बसले ना, मी कसं सांगून त्यांना अडचणीत आणू, ते त्यांचा अधिकार आहे, ते खरं निर्णय घेते.
सर एक होता आलं नाही विधानसभा निवडणुकीच्या वेळी, असा सूर मनसेने त्यांच्या बैठकीत लावलेला पाहायला मिळतो. राज ठाकरे
मनसेमुळे काय
एकनाथ शिंदेमुळे अ, मनसेला महायुतीत सहभागी होता आलं नाही असा सूर मनसेने त्यांच्या बैठकीत लावलेला पाहायला मिळतो.
काय संबंध नाही. मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. कोणी दोष देऊन काय पाहिजे, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही का नेहमी जिंकतंय, बरोबर ना?
भाजपच्या कार्यकर्त्यांचा अधिकारी ऐकत नाहीत भाजपच्या, तर आपण काय सल्ला द्याल?
नाही नाही, मी सहमत नाही. एखाद्याने वाक्य बोलला मी सहमत नाही, ऐकायलाच लागेल अधिकाराला, नाही ऐकलं तर मी दखल घेईन. लोकहिताचं काम असेल, सांगितलं अधिकाऱ्याला, केलं नाही तर रूल्स ऑफ बिझनेसमध्ये एक कलम आहे, तो अधिकार निलंबित होतो, कळलं ना? पुढच्या वेळेला सावंतसाहेब जातील अधिकाऱ्याकडे ते सेक्शन देऊन देईल, सांगा त्याला निलंबितचं सेक्शन.
साहेब, कोकण रेल्वे कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये मर्ज करावी म्हणून एक प्रस्ताव परवाच्या दीक्षा समितीच्या बैठकीमध्ये आलेला होता. या संदर्भातलं म्हणजे फॉलोअपच्या दृष्टीनं नेमके काय प्रोसिजर होऊ शकते या संदर्भात काय सांगू शकाल?
प्रोसिजर सोपी आहे मुळात, म्हणजे त्याचं कारण असं आहे, कोकण रेल्वे टोटल लॉस आहे.
कामगारांचे पगार द्यायला पैसे नाहीत आणि विकास कामांना तर नाहीच नाही. आणि त्यामुळे एक विचार पुढे आला, ही का मर्ज करू नये. त्यामुळे मध्य रेल्वेचे ज्या योजना येतील ते सगळे कोकण रेल्वे किंवा कोकण भागामध्ये त्याची अंमलबजावणी होईल. त्यामुळे जलद गतीने रेल्वेचा विस्तार आणि प्रवाशांना सुखसोयी मिळाव्यात म्हणून ही एक एक पुढे आली की जी जी राज कोकण रेल्वे ज्या राज्यातून जाते तिथल्या तिन्ही मुख्यमंत्र्यांनी आपली परवानगी देणं आवश्यक आहे, एवढंच बाकी आहे.
दिशा समितीमध्ये आपण एक वाक्य बोलला होता की अधिकाऱ्यांनी काम प्रगतीत आहे, प्रगतीतला शब्द काढावा. दिशा समितीमध्ये आपण ज्या पराव होता त्या प्रगतीत आहे म्हणून काय सांगतात अधिकारी, काम प्रगतीपथावर आहे. तर आपण ते सांगितलं होतं की प्रगतीपथावर तो शब्द काढावा.
हा, प्रगतीपथावर म्हणजे काय नक्की कुठे आहे काय कळतच नाही ना. तो अधिकाऱ्याने वापरू नये असं मी सांगितलं. दहा टक्के काम झालंय, वीस टक्के झालंय, पण शेवटी लोकप्रतिनिधींना कळलं पाहिजे की काम किती झालंय. मी फंड दिला, काम दहा टक्के झालं का नव्वद टक्के, आणि ते समजावं. त्यामुळे या पळवाटा अधिकाऱ्यांनी काढू नये म्हणून त्या मिटिंगमध्ये मी सांगितलं.
त्या बैठकीत तुम्हाला काय जाणवलं, अधिकाऱ्यांची मानसिकता काम करण्याची आहे की नाही?
ज्या अधिकाऱ्यांकडून मला काम करून घ्यायचं आहे त्यांच्यावर वाईट मीडियाला मी कधी बोलत नाही आणि आज बोलणार नाही.
धन्यवाद साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.